नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान यावर आधारित आजचा जो विशेष प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आहे यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल तर यापेक्षा वेगळे असे कुठलेही प्रश्न तुम्हाला या परीक्षेसाठी येणार नाहीत. तर आजचा जो पहिला प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 19 फेब्रुवारी 1630. 19 फेब्रुवारी 1630 हे याचं अचूक उत्तर आहे. तर बघा, महाराष्ट्रात राज्य शासनानं फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 वार शुक्रवार म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 ही शिवरायांची जन्मतारीख 2001 साली स्वीकारलेली आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 हे याचं अचूक उत्तर आहे. तर बघा, दुसरा जो प्रश्न आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आता या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते उत्तर म्हणजे शिवनेरी किल्ला हे याचं अचूक उत्तर आहे. तर बघा, पुणे जिल्ह्यामधील जुन्नर हे शहर आहे आणि या शहरानजीक वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी इसवी सन 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ते म्हणजे शिवनेरी किल्ला हे असणार आहे. याच्या पुढील प्रश्न आपण पाहूयात. शिवरायांनी कोणत्या देवालयात आपल्या सवंगड्यासह स्वराज्याची शपथ घेतली? शिवरायांनी कोणत्या देवालयात आपल्या सवंगड्यासह स्वराज्याची शपथ घेतली? यामध्ये अचूक उत्तर आहे रायरेश्वराचे देवालय. बघा, शिवशंभूच्या मंदिरामध्ये 26 एप्रिल 1645 या दिवशी अवघ्या 16 वर्षाच्या शिवाजी महाराजांनी 12 मावळातील जे काही मावळे होते, जे काही सवंगडी होते, या सर्व सवंगड्याला एकत्र करून हिंदवी स्वराज्याची आण घेतली. आण घेतली म्हणजे शपथ घेतली आणि ते ठिकाण होतं रायरेश्वर देवालय. ते ठिकाण होतं कोणतं? रायरेश्वर देवालय हे ते ठिकाण होतं. म्हणून शिवरायांनी कोणत्या देवालयात आपल्या सवंगड्यांसह स्वराज्याची शपथ घेतली या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते असणार आहे रायरेश्वर देवालय. याच्या पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, याच्या पुढील जो प्रश्न आहे तो आहे शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
आता याच्यामध्ये जे काही पर्याय दिलेले आहेत तर या पर्यायामध्ये जे अचूक उत्तर आहे ते आहे राजगड. ते आहे राजगड. बघा, तोरणगडावरील मुरुंबा देवाचा जो डोंगर आहे हा डोंगर जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्याची डागडुजी केली आणि त्याचं नाव त्यांनी राजगड हे ठेवलं. आणि यासाठी त्यांनी तोरणा येथे जे काही खजिना सापडलेला होता त्या खजिन्याचा उपयोग या डागडुजीकरता करण्यात आला आणि राजगड ही एक दशकाहूनही अधिक काळची राजधानी होती. म्हणून शिवाजी महाराजांनी उभारलेला हिंदवी स्वराज्याची जी पहिली राजधानी होती ती होती राजगड. बघा, विजापूरच्या दरबारात शिवरायांचा बिमोड करण्यासाठी खालीलपैकी कोणी विडा उचलला? तर जे अचूक उत्तर आहे ते आहे अफजल खान. ते आहे अफजल खान. बघा, विजापूरचा राजा आदिलशाह होता आणि आदिलशाह राजा असताना शिवाजी महाराजांनी विजापूरच्या सर्व क्षेत्रावर आधिपत्य मिळवले होते. मग यावेळी शिवाजी महाराज रोखणं गरजेचं होतं आणि यासाठी म्हणून विजापूरच्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांचा बिमोड करण्यासाठी म्हणून अफजल खान याला रवाना करण्यात आलं. विडा उचलला याचं अचूक उत्तर आहे ते म्हणजे अफजल खान. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी ठरली? आता याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे प्रतापगड. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले जे दूत होते या दूतांना पाठवून आपण खानाला खूप घाबरलो आहे अशा प्रकारे एक देखावा तयार केला व आपल्याला खानाशी युद्ध करायचे नाही तर समझोत्यात आपण तयार आहोत हे खानाला कळवले आणि खानाने प्रथम वाईस बोलावणे धाडले. पण शिवाजी महाराजांनी नकार दिला. दोन्ही बाजूकडून घातपाताची शक्यता होती, परंतु शिवाजी महाराजांनी आपण खूपच घाबरलो असल्याचे खानाला दाखवले व खान प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांना भेटायला तयार झाला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी ठरली याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे प्रतापगड. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटायला तयार झाला म्हणून याचं उत्तर आहे प्रतापगड. याच्या पुढील प्रश्न पाहूयात. खिंडीत शर्तीची झुंज देणारे डॅश डॅश डॅश. आता याचं जे अचूक उत्तर आहे तर ते आहे बाजीप्रभू देशपांडे. कारण पावनखिंडीत लढाई 13 जुलै 1660 रोजी विशाळगडाजवळ असलेल्या घोडखिंडीतील निकराची लढाई होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाही सरदार सिद्दी मसूद यांच्या सैन्यामध्ये ही लढाई झाली आणि घोडखिंडीमध्ये ज्यांनी शर्तीने झुंज लढवली आणि घोडखिंडीला पावनखिंड केली असे जे होते ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे होते. याच्या पुढील उदाहरण पाहूयात.
शाहिस्ते खान पुण्यात आला, त्याने शिवरायांना कोणत्या महालात मुक्काम ठोकला? आता याचं जे उत्तर आहे ते अचूक उत्तर आहे लाल महाल. लाल महाल. बघा, शाहिस्ते खान हा दक्षिणेचा सुभेदार असताना तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर स्वारी करून पुण्यामध्ये आला आणि पुण्यामध्ये आल्यानंतर तो पुण्यातील लाल किल्ल्यात त्याने आपला मुक्काम ठोकला. म्हणून शाहिस्ते खान पुण्यात आला, त्याने शिवरायांच्या कोणत्या महालात मुक्काम ठोकला याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे लाल महाल. बघा, शिवरायांनी शाहिस्ते खानाची किती बोटे कापली? आता याच्यामध्ये जर खालील पर्यायांचा विचार केला तर या पर्यायामध्ये जे अचूक उत्तर आहे ते आहे 3 बोटे. तर बघा, शिवरायांनी शाहिस्ते खानाला धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली आणि ते अवघ्या निवडक अशा 400 सैन्यानिशी 400 मावळ्यांना घेऊन लाल महालामध्ये अतिशय शितापीनं ते शिरले आणि शाहिस्ते खानाची धांदल उडवली. या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची 3 बोटे कापली. तसेच या लढाईत शाहिस्ते खानाचा मुलगासुद्धा मारला गेला होता. म्हणजेच या ठिकाणी जर आपण शिवरायांनी शाहिस्ते खानाची किती बोटे कापली या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते असणार आहे 3. याच्या पुढचा प्रश्न बघूयात. औरंगजेब बादशाह जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी कोणते शहर लुटले? बघा, औरंगजेब बादशाहवर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी कोणते शहर लुटले? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे सुरत हे शहर. तर बघा, शिवाजी महाराजांनी जानेवारी इसवी सन 1664 मध्ये मोगल साम्राज्यामध्ये अतिश्रीमंत असणारे शहर सुरत यावरती हल्ला केला आणि शाहिस्ते खान याने पुण्यात येऊन केलेली जी काही लूट होती ही लूट सव्याज त्यांनी वसूल केली. म्हणजेच औरंगजेब बादशाह याच्यावरती जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत हे शहर लुटले होते. सुरत. शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे 6 जून 1674. 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजेच 6 जून 1674ला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि सार्वभौम राज्याचा जयघोष या ठिकाणी त्यांनी केला. याच्या पुढचा प्रश्न बघूयात.
पुरंदरच्या तहावेळी स्वराज्यासाठी कामी आलेल्या शूर योद्ध्याचे नाव काय? हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मुरारबाजी. मुरारबाजी. बघा, शके 1587 म्हणजे 1665मध्ये मोगल सरदार जयसिंगाने पुरंदरला वेढा घातला आणि मुरारबाजी यांनी 700 माणसं घेऊन त्यांनी गडाखाली असलेल्या दिलेरखाना याच्यावर ते चढून गेले. म्हणजेच या ठिकाणी बघा, पुरंदरचा तह ज्यावेळेला झाला त्यावेळी या तहाच्या वेळेला स्वराज्याच्या कामी आलेला शूरयोद्धा म्हणून आपण मुरारबाजी यांना ओळखतो. याच्या पुढचा प्रश्न पाहूया. शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या गडावर पार पडला? बघा, शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या गडावर पार पडला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रायगड. तर बघा, शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून अनेक ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आलं. लोक मिळून जवळपास लाखभर लोक हे रायगड या ठिकाणी समारंभासाठी उपस्थित होते आणि समारंभ संपल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांनी पहिल्यांदा एका देखण्या घोड्यावर स्वार होऊन जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिकडून हत्तीवर स्वार होऊन त्यांनी मिरवणूक रायगडावर निघाली आणि रायगडावरील विविध मंदिराचे दर्शन घेऊन महाराज महालात परतले. म्हणजेच या ठिकाणी रायगड या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे हा पार पडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे श्रीशैलम. हे जे मंदिर आहे हे आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. तर शिवाजी महाराजांनी जे काही कार्य केलेलं आहे या कार्यांची दखल घेत आंध्र प्रदेश व महाराष्ट्र शासनाने संयुक्तपणे श्रीशैलम येथे शिवाजी महाराज स्फूर्ती मंदिराची उभारणी केलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या जर बाहेर म्हटलं सेलम या ठिकाणी शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. याच्या पुढचा प्रश्न पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख गुप्तहेर कोण होता? आता या ज्या प्रश्न आहे तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बहिर्जी नाईक. या प्रश्नाचं अचूक उत्तर हे बहिर्जी नाईक आहे. तर बघा, बहिर्जी नाईक हे जे आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामधील गुप्तहेर आणि लष्करी कमांडर होते. आता बहिर्जी नाईक हे जे आहेत ते वेगवेगळ्या वेशामध्ये, जसं की फकीर आहे, वासुदेव, कोळी, भिकारी, संत आदी कुठल्याही वेशामध्ये वेषांतर करण्यात ते पटाईत होते. पण फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या नकळत त्यांच्या तोंडातून शब्द चोरण्याचे चातुर्य हे सुद्धा बहिर्जी नाईक यांच्याकडे होते.
ते विजापूरच्या आदिलशहा आणि दिल्लीचा बादशहा यांच्या महालात वेषांतर करून जायचे आणि खुद्द आदिलशहा व बादशहा यांच्याकडून पक्की माहिती ते घेऊन येत असत. म्हणजेच या ठिकाणी बहिर्जी नाईक हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? अफजल खान भेटीच्या प्रसंगात शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? आणि याचं जे प्रश्नाचं उत्तर आहे ते आहे पंताजी गोपीनाथ. तर बघा, अफजल खान प्रचंड सैन्यानिशी येत होता हे ज्या वेळेला पंताजी गोपीनाथ बोकील यांना दिसलं त्यावेळेला शिवाजी महाराजांचे वकील म्हणून त्यांनी म्हणजेच पंताजी गोपीनाथ बोकील यांनी खानाकडे निरोप पाठवला की भेटीसाठी इतके लोक कशाला, राजे आपल्याला घाबरतात, इतका जमाव पाहून राजे घाबरून माघारी जातील. म्हणजे या ठिकाणी या जर प्रश्नाचं उत्तर आहे तर हे पंताजी गोपीनाथ बोकील हे असणार.